पुणेकरांसाठी वाहतूक कोंडी हा कायमचा डोकेदुखीचा विषय, पण लवकरच यात होणार आहे मोठा बदल. हो, हे खरं आहे, कारण अजित पवारांनी या संदर्भात नुकतीच मोठी घोषणा केली आहे. अजित पवारांच्या या घोषणेमुळे पुणे जिल्ह्याचं रूपच बदलून जाणार आहे. पुणे जिल्ह्यातील चाकण परिसरात वाहतूक कोंडी पाहण्यासाठी उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार सकाळी अगदी पावणे सहा वाजता अचानक दाखल झाले. या पार्श्वभूमीवर अजित पवारांनी स्पष्ट सांगितलं, लवकरच चाकण आणि परिसर महानगरपालिका करावी लागणार आहे. अजित पवारांच्या म्हणण्यानुसार चाकण व आजूबाजूचा परिसर इथे स्वतंत्र महानगरपालिका, मांजरी, फुरसुंगी, उरळी देवाची यांची मिळून एकत्रित महानगरपालिका, हिंजवडी व परिसरासाठी स्वतंत्र महानगरपालिका. पाच लाखाहून अधिक लोकसंख्या असली की महानगरपालिका करता येते आणि या भागांमध्ये ती सहज शक्य आहे. अजित पवारांनी वाहतूक कोंडीसाठी काही महत्त्वाचे निर्णय जाहीर केले. वाहतूक सुधारणा योजना तळेगाव ते शिक्रापूर मार्ग सहा पदरी करणार, पुणे नाशिक एलिव्हेटेड मार्ग करण्याची तयारी, राष्ट्रीय महामार्ग पीएमआरडीए जिल्हाधिकारी पालिकांचे आयुक्त यांना याबाबत स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत.